हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? माझं चाललंय स्वयंपाक. काय बनवायचं चाललंय स्वयंपाक? हो काय शिजतंय पावट्याचं कालवण आणि भात. हे रामकृष्ण, भात टाकलाय पांढरा शिजायला आणि पावट्याचं कालवण टाकलेलं आहे शिजायला. ते काय झालं, सकाळी केली होती मी मेथीची भाजी. मेथीची भाजी आणि ज्वारीच्या भाकरी केल्या होत्या. त्यातल्या किती एक एक दीड शिल्लक होती. किती शिल्लक होते भाकरी? किती माहिती होते तुम्ही?
चतकोर एक
चतकुरून एक भाकर आहे. तर तुमच्या दाजीला भागायसारखं आहे, नाश करायसारखं काय नाही. भावा बहिणीनं राहिलेलं मैदाळ महाग झालेलं आहे. आता गेलतो तुम्ही तुम्हाला सांगते, ते आपल्या गाडीचं बी काम करायचं आहे ना, त्याची काय गेले बॅटरी ना, बॅटरी खराब झालेली आहे, बॅटरी टाकायची.
बॅटरी खराब झाली.
पण ती ऑनलाईन का काहीतरी मागवतात जणू, पण ती काय बॅटरी आलेलीच नाही. ते सांगितले उद्या अकराला येईल म्हणून. आम्ही तिथे गेल्यावर तुम्हाला सांगते, त्यांनी फोन केला ती गॅरेजवाल्यानं आहे का नाही.
हो
मग अकरा वाजता यायची बॅटरी. तर आता काय तुम्हाला सांगते, लय डोक्याला संताप झाला लय. आता काय सांगायचं, प्रॉब्लेम तर येतच असतात बरं का. प्रॉब्लेम तर आलं बी पाहिजेत बरं का, आणि त्या प्रॉब्लेममधनं निभून पण निघलं पाहिजे. काय करायचं त्यात तुम्हाला सांगते, त्या गाडी पायी तुमचं दाजी बी दोन दिवस झालं घरीच आहे, तर त्यांना बी कामाला काल गेलं घेऊन. काल कशाला गेलती बटनाव चालू आहे ना म्हणून बघायला गेलता आहे का नाही.
हो हो.
काल गाडी बटनाव चालू आहे ना म्हणून ती बघायला गेलं तर खुल्ली होती ना गाडी.
हा, बॅटरी चेक केली पण बॅटरी खराब झाली.
गाडी खुल्ली बघितली तर तुम्हाला सांगते बॅटरी खराब झाली. बॅटरी खराब झाली की निघाले बॅटरीचं काम. आता दोन चार दोन तीन दिवसापूर्वीच तुम्हाला सांगते टायर टाकून आणला चांगला, दीड एक हजार रुपये त्याला खर्च करून आलेलो आहे. आता दीड हजार रुपये सांगितलं ना आपल्या त्या बॅटरीचं, दीड हजार म्हणजे नाही नाही म्हणत तीन चार हजार रुपये त्या गाडीला त्यांची कारणावळ पण द्यावी लागते.
हो, दीड हजार. हा.
तीन चार हजार रुपयाला घर तुम्हाला सांगते त्या गाडीनं बुडावले. आता बरंच माझ्या भावा बहिणींचं म्हणणं आहे की योगिता तू नवी गाडी घे, नवी गाडी घे. घेऊ पण भावा बहिणी तुमच्या आशीर्वादानं. तुमचा आशीर्वाद कसं असतं माहिती आहे का, आशीर्वाद माणसाच्या कामी येतो, भेटेल बी तुमच्या आशीर्वादानं. पण आता काय सध्या तुम्हाला सांगते एवढं प्रॉब्लेम आलेला आहेत का नाही काय सांगायचंय. त्यात करायचंय पहिलं तुम्हाला सांगते, आपल्या आता हे घर दिसतंय ना माझं कसं झालेलं आहे, ह्याला चांगलं नाही नाही म्हणलं तर दोन एक वर्ष काय कलर मारलेला नाही मी. कशामुळे कलर नाही मारला तर आमची एक भिंत आहे ना, ही भिंत पूर्ण फुगलेली आहे. पावसा पाण्याचं तुम्हाला सांगते लय भ्या आहे. आणि आमच्या इथं धर नाही व धर नाही आमच्या इथं, कसली धर नाही. कसली बी घरं बांधा घरं चिरते ती. हो काही घर माझं कसं चिरलेलं आहे दिसतंय का तुम्हाला? जिकडं बघाल तिकडं चिरलेलं आहे. तर तुमच्या दाजीने सिमेंट लावून घेतलेलं आहे ह्याला. मग पावसा पाण्याचं म्हणलं आधी घरदार नीट करावं, गाडीचं येईल म्हणलं बघायला. तर हळूहळू आपल्या आवपती अनुसार आहे का ना, पहिलं तुम्हाला सांगते हे घर नीट करून घ्यायचंय, कलर बिलर मारून घ्यायचं, चांगलं टाकाटक करायचं. गाडीचं येईल म्हणलं परत बघायला. पण आता गाडीचं परत घ्यायच्या टायमाला तुम्हाला सांगते, तुमच्या दाजाला मी म्हणत होते नका म्हणत होते जुन्याच्या ह्यात पडू आपण नवी काढू. आतापर्यंत तुम्हाला सांगते हप्ता फिटत आलं या असतं, एखादाच वर्ष राहिलं असतं. पण नाही तुमच्या दाजीनं ऐकलं नाही, नवऱ्यानं ऐकलं नाही माझं, काय सांगायचं. आता आतापर्यंत हप्ता कसं पण तुम्हाला सांगते फिटत गेलं असतं व. आणि नवी गाडी घेतली म्हणजे कसं असतं, नवी गाडी घेतली म्हणजे तीन वर्ष तर कशाचं भ्यान असतं, आणि एक वर्ष तर तुम्हाला सांगते सर्व्हिसिंग हे सगळं फुकाटच असतं या, मग त्या कंपनीतर्फे असतंय आपल्याला. पण ते माझं आय माणसाने ऐकलेलं चांगलं असतं, माणसांना ऐकल्यामुळे तुम्हाला सांगते हे असं पुढं. आणि दर आठवड्यात तुम्हाला सांगते काय ना काहीतरी त्या गाडीचं आहेच, दर आठवड्यात काय ना काहीतरी त्या गाडीचं आहेच, असं झालेलं आहे बघा. तर मग आता सकाळची होती भाकरी शिल्लक आहे, आणि नाश करायला काय आपल्याला परवडणार नाही. पन्नास रुपये किलो, साठ रुपये किलो ज्वारी आहे आमची, तर तुम्हाला सांगते पन्नास रुपये किलो गहू येतं. कसं खायचं माणसाने, इतकी महागाई वाढलेली आहे. त्यात गड्या माणसा तुम्हाला सांगते पाचशे रुपये हजारे, मी आपली कामात होते, मला किती दोनशे दहा का दोनशे वीस हजारे पडत होती. पण चला आता असू द्या, काय नशिबाचं हे असतं, असतात काय अडचणी असतात, त्यातून मार्ग निघतच असतो, आहे का नाही. पाचशे रुपयाचं सामान आणलं घरात, तुम्हाला सांगते चार पाचशे रुपयाचं काय काय आणलंय ते पण तुम्हाला दाखवते. होय बा, आणा इकडे ती पिशवी, त्याला बाजार बी ठेवायचा आहे. हे आता आणलं होतं मी कोलम तांदूळ, कोलम तांदळाचा केलाय भात. तर तुमचं दाजी बाजार दाखवते तुम्हाला.
काय बाबा बहिणीनं गाडीने लय ताप दिला हो, काय सांगायचं बाबा बहिणीनं.
<laughs>
ते आता चालू बंद केली तर परत चालूच होत नाही गाडी.
परत तर किकवत चालू व्हाय नाही गाडी, काय सांगायचं तुम्हाला सांगते आमची तरता.
लय टेन्शन दिलं गाडीने चार पाच दिवसात. तर आधी ना मध्ये मध्ये चालत चांगली वर्षभर चांगली चालली बरं का.
<laughs>
पण आता अलीकडे अलीकडे दिव
नाही वर्ष दीड वर्ष चांगली गाडी चालली, काय सुद्धा प्रॉब्लेम नाही झाला.
हा दिवाळी झाली तेव्हापासून जास्त ती सारखंच कोटा ती कोटा प्रॉब्लेम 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 व्हायला लागला, जास्त वाढत चालला उलटा.
आजारी लय पडायला लागले ते सारखेच. आता आम्ही बाजार आणायला गेलो, तुम्हाला सांगते गाडीचं बघायला गेलो, बॅटरीचं काय झालं नेमकं तुम्हाला सांगते. त्यांना फोन केला तर काय पण त्यांनी फोन उचलला नाही दोन वेळेस, म्हणून मग आम्ही गेलो.
उद्या दहा अकराची बॅटरी मागवली आहे. उद्या बॅटरी एक एक येणारच आहे उद्या बॅटरी.
पण उद्या आता तुमचं दाजी त्याला गाड्या लावून जाते ना कामावर,
उद्या बॅटरी बॅटरी नुसती बसवायची आणून चार्जिंग बिर्जिंग करून लगेच टाकून द्या, बसा बसून देणार.
येताना येताना घेऊन. <laughs> तुमच्या दाजी तर लय आले टेन्शन भावा बहिणीनं.
बघ आता आता
एकदा दोन दिवस कामाचं खड तुम्हाला सांगते, काय म्हण लागत नाही.
आता काय आता काय गाडीसाठी आता काय
काय काय आणलाय बाजार विचार काय केलाय.
बघ बघ हे काय बाजार आणलाय का बाबा बहिण बाजार आणलाय.
सूर्या तेल दीडशे रुपयाला पिशवी, त्यात भेटतं नव्वद ग्रॅम, नव्वद ग्रॅमच असतंय. दहा ग्रॅम तर काय बहीच असतंय. कम्प्लेटली एक किलो नसतंय तेल, हे कमी असतं ह्यात तेल एक किलो, एक किलोला कमी असतंय तेल. तेलाचा कुठा फुटलाय का काय?
कुठे उतरची उतरची आता मारे
नाही फुटला. तुमचं दाजी म्हणतात पाचशे रुपयाचा किती बाजार आलाय.
काय भावा बहिणीनं पाचशे रुपयात बाजार बागत आहे, असं डोकं आउट झालं काय सांगायचं महागाईमुळं भावा बहिणीनं.
हे एक नमकचा पुडा आणलेला आहे. फेरान लावली तर टुपावर फेरान लावलीच्या पाऊचवर आलेले मी.
काय भावा बहिणीनं लय अवघड झालं, काय सांगायचं.
फेरान लावल्याची टूप आहे ना तिला भाग असते या, म्हणून आपलं पाऊच आणलेलं आहे दहा दहा रुपयाचं. अजून अजून काय आहे, शेंगदाणे आणले ते एक किलो.
शेंगदाणा आणला एक किलो, काय
शेंगदाणे लागते तर, कारण की कुठल्या बी कालवणात तुम्हाला सांगते शेंगदाण्याचा कुठे टाकला म्हणजे कसं घटमुट होत असतं या कालवण.
शेंगदाणा तीस रुपये पावशेर आहे.
ती एकशे वीस रुपयाचा एक किलो शेंगदाणे, ही एक किलो आहे. आणि पहिलं एक किलोचं माप किती मोठं असायचं,
आता काय नाही, काय काय झालं.
काय नाही राहिलं पहिलं. पहिलं माणसंच नाही ते राहिली तर. हे आणले वाटे का शॅम्पू दहा रुपयाचे आपल्या दहा पुड्या. होय
हां बाटली आणली की ती बाटली एका एकाने गुतायची, दुसऱ्याने काय करायचं परत.
<laughs> दुसऱ्या पुड्या घेऊन पळायच्या.
हां एवढीशी बरे ना आपली.
आणि कोणी आणलं होतं कोलम तांदूळ आणलं होतं एक किलो पंचावन्न, पन्नास वरनं पंचावन्न म्हणजे ह्याला बी पाच रुपये वाढलं कोलमला सुद्धा, कोलम तांदळाला सुद्धा पाच रुपये वाढलं, साठ रुपये म्हणजे ऐंशी रुपयापर्यंत आहे म्हणत होतं ती. म्हणलं काय करायचं ऐंशी रुपयावाला कुठल्या तरी तांदळाचा खाल्ला तरी भातच आहे होय. म्हणजे आणलं कोलम आपलं पंचावन्नचं. आणि आणलं पावडरचं डबं आपलं तीन दहा दहा रुपयावाला. लय लय काटकसर करावी लागते काय सांगायचं.
पाचशे रुपयाचा बाजार वाटतोय का?
आणि ही तेलाची ही आणली बरं का, ते पण तुमचं दाजी वापरतात, मी काय तेल वापरत नाही. आणि ते मला ते फंगल इन्फेक्शन झालेलं आहे ना, त्यामुळं मला तेल जरा लावलं ना म्हणजे जरा हा खाच खाच होत नाही. तरी तुम्हाला सांगते सारख्या गोळ्या खाते त्याच्या. त्या ती कानाला काही जखम होऊन बसली, त्या कानाच्या सुद्धा गोळ्या आणल्या होत्या सकाळी खाल्ल्या. तर ही आणली तेलाची बाटली.
आणि ही आणल्या दोन बिस्किटचं पुडं, ती पण कशामुळे आणलं काय तर बिल आहे. कुठे गेलं रे बिल? चारशे तीस रुपये झालं होतं बाय. दिसा नाही आता
बिल आहे बघा बाजाराचं बिल.
काय आहे, दिसा नाहीच की. आता चारशे तीस रुपये झालं होतं. तर मग आपलं हे दोन बिस्किटचं पुढं घेतलं म्हणजे आपलं साडेचारशे रुपये झालं. तर काही पाचशे रुपयाचा ह्यो बाजार. किती आलाय बाजार? एवढा आलेला आहे बाजार. होय,
हो का एवढा बाजार आला बाबा. काय लई महागाई झाली आहे, डोकं आउट होते.
टाकलाय आपल्या इकडं पावटान भात पण आता आपला झालेला आहे. कोलम तांदळाचा सुटसुटीतच होतो. नास करायला नाही परवडासारखं. म्हणजे सकाळची भाकर आहे तर आपलं त्या बटनाचं एक काहीतरी झाले, फिरत नाही लवकर बटन.
काय होते का? हा सर्व्हिसिंग आले असेल बटन मग तिथे पूर्ण सर्व्हिसिंग करावं लागेल.
परत ही स्पीड नाही जास्त त्या ह्या ह्याला गॅसला.
ते सिगरेट ना मग थांबा आता हे काय बोलवायचं ते पेट्रोल बोलवायचं गॅसवाला, ते तिकडचं बी सर्व्हिसिंग सिगडी करायची आणि ही बी सर्व्हिसिंग करून टाकायची.
मग काय तर.